नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव turukmare. आपण पाहतात Bahujan Hitay live चॅनल. राजकारणात आणि राजकारण करणाऱ्यांना अनेक प्रकारे धक्के देणारे अजितदादा या सर्वांना चटका देऊन अजितदादांचा एक्झिट पोलने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. तर देशाला जोरदार धक्का देऊन आज आपल्यामधून ते निघून गेलेले आहेत. अशी घटना घडली, ही घडलीच कशी याच्यावरही लोकांना विश्वास बसत नाही. आपण पाहतो की सोशल मीडियाच्या माध्यमातून, TV चॅनलच्या माध्यमातून जेव्हा लोकांना हे कळालं त्यावेळेस प्रत्येकांचा विश्वासच बसत नव्हता की आजही दादा आपल्यामध्ये आहेत. परंतु आज देशाच्या संसदेमध्ये आज पहिल्या सत्राला सुरुवात झालेली होती आणि हे सुरू होत असताना दादांना प्रथम श्रद्धांजली वाहून हे सत्र, या सत्रामध्ये संसदेमध्ये त्यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. आपण पाहतात की ही गोष्ट कोणालाच पटणारी नाही, परंतु हे सत्य आहे की आज दादा आपल्यामध्ये नाही आहेत. 1992 1993पासून पिंपरी चिंचवड शहराच्या विकासामध्ये सर्वात मोठा त्यांचा वाटा आहे. आज पिंपरी चिंचवड जे विकसित आणि स्मार्ट सिटीमध्ये जे गणलं जातं ती दादांचीच खरे तर कृपा आहे. दादांमुळे आज या पिंपरी चिंचवडचा जो विकास झालेला आहे, या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही अशा शहराचा एवढा विकास नाही, पण पिंपरी चिंचवड शहराचा विकास घडवणारे एकमेव म्हणजे अजितदादा आहेत. तीनदा हॅट्रिक करणारे, उपमुख्यमंत्रीपदाची धुरा सांभाळणारे आज दादा आपल्यामध्ये नाही आहेत आणि त्यांना पिंपरी चिंचवड शहराच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसने श्रद्धांजलीचा कार्यक्रम ठेवण्यात आलेले होते. युवा नेते, सामाजिक कार्यकर्ते लहू तोरणे यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम जेव्हा सुरू झाला त्यावेळी राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ माजी नगरसेविका नेत्या लताताई ओव्हाळ यांनी आपले विचार मांडले, त्यांना दादांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी सामाजिक कार्यकर्ता रिनाताई तोरणे यांनीसुद्धा यावेळी श्रद्धांजली वाहिलेली आहे. शिवसेनेचे उबाठाचे युवा नेते गणेश आहेर हे सुद्धा यावेळी होते आणि त्यांनीसुद्धा दादांना या दुःखद प्रसंगी त्यांनी आपले विचार मांडून त्यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. तसेच विशाल गायकवाड आणि महिलामध्ये मनोरमा सुनील काळे या सामाजिक कार्यकर्ता यांनीसुद्धा दादांना फुलं अर्पण करून श्रद्धांजली वाहिलेली आहे. आपण पाहतात की ही जी घटना आहे निश्चितच तुम्हा आम्हाला विश्वास बसणारे नाही आणि दादांचा उद्या सकाळी त्यांचा अंत्ययात्रेचा अंत्यविधीचा कार्यक्रम होणार आहे. त्याच अनुषंगाने आज प्रभाग क्रमांक 19 मधून त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज काही सर्व सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक सर्व क्षेत्रातील मान्यवर आज लहू तोरणे यांनी हा श्रद्धांजलीच्या कार्यक्रमामधून आपले जे विचार आहेत या ठिकाणी मांडताना आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. पाहूया हा श्रद्धांजलीचा कार्यक्रम.
ताई, आज सकाळीच खूप मोठी दुर्घटना घडलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र आज शोकामध्ये बुडालेला आहे. त्या अनुषंगाने आज काय सांगताल?
आज महाराष्ट्राच्या इतिहासातला हा काळा दिवस आहे. काळा दिवस म्हणण्यापेक्षा काळी सकाळ. आज सकाळी जे शब्द कानावर पडले ते कानात शिस ओतल्यासारखे शब्द पडले की दादांचं अपघाती निधन झालेलं आहे म्हणून. ते ऐकायला सुद्धा आणि पाहायला सुद्धा टीव्हीला बरं वाटत नव्हतं. इतकं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला दुःखाच्या खाईत लोटून दादा गेले. दादांची एक्झिट अशी व्हावी आणि अशा प्रकारे त्यांचा अंत व्हावा हे असं कुणाच्याही मनात ना ध्यानात स्वप्नी सुद्धा नव्हतं आणि अचानक अशा प्रकारे त्यांचं निधन झालं. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हा पोरका झालेला आहे आणि पिंपरी चिंचवडकरांसाठी तर ही खूप मोठी दुःखाची आणि अतिशय वेदनेची गोष्ट आहे. ह्या शहरामध्ये जेवढी विकास कामं झाली, जेवढी चांगली कामं झाली, जे धडाडीचे निर्णय घेतले गेले ते सगळे दादांनी घेतले आणि दादांच्या पाठीशी आम्ही शेवटपर्यंत म्हणजे त्यांच्याबरोबर राहू म्हणून आम्ही त्यांच्या संपूर्ण आंबेडकरी चळवळीतली लोक, म्हणजे जे कुठल्याही गटातटात असू दे, जे प्रकाश आंबेडकर गटामध्ये असतील, कुठं गवई गटात असतील, कवाडे गटात असतील, काही आठवले गटात असतील, ते सगळे दादांवर प्रेम करणारे सर्व आंबेडकरी चळवळीतले लोक त्यांच्या पाठीशी ह्या वेळेस होते. आणि त्याप्रमाणे जरी त्यांच्या पक्षातले काही नगरसेवक गेले होते तरी सुद्धा त्यांनी तो आकडा परत तिथपर्यंत आणला होता. ही साधी गोष्ट नव्हती. एका वादळापुढं टक्कर घेण्यासाठी दादा ठामपणे उभे होते आणि तरी त्यांनी शेवटी सगळा निकाल लागल्यानंतर सुद्धा सांगितलं होतं की काम करत राहायचं, पराजय झाला म्हणून खचून जाऊ नका. आताच माझ्यासमोर रीना उभी आहे, तिला सुद्धा तसं सांगितलं होतं, खचून जायचं नाही, आपण काम करत राहायचं. आणि त्यांचा हा शब्द आम्ही शेवटपर्यंत मानू, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या विचारावर आम्ही चालू. त्याचप्रमाणे ह्या महापालिकेमध्ये आणि ह्या पिंपरी चिंचवड शहरासाठी त्यांनी जे ज्या योजना केल्या होत्या, ज्या ज्या आकांक्षा, इच्छा, आकांक्षा होत्या त्यांच्या, त्या पूर्ण करण्याचा आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी सांगते. हीच खरी भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना वाहते आणि थांबते. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.
ठीक आहे.
अजितदादा पवार यांच्या दुःखद घटना आज घडली. सकाळी आम्हाला कळली, खूप आश्चर्य वाटलं की असं दुःखद एकदम झाल्याबद्दल मी म्हणजे भावपूर्ण श्रद्धांजली एवढंच बोलते.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व महाराष्ट्राचे लाडके नेते आपले सर्वांचे अजितदादा पवार यांच्या आज विमान अपघातामध्ये दुर्दैवी अंत झाला. त्यांना पिं.चिं.राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात लहू तोरणे यांच्या मित्र परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.